हे बघा, इशू पण तुम्हाला गुड मॉर्निंग करते.
Good morning YouTube family.
Hi, hello, good morning, नमस्कार सर्वांना. Lifestyle with Isha and मॉममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळी सकाळी इशूची अशी मस्ती चालू होती, तीच मी तुम्हाला इथे दाखवते. त्याच्यानंतर मी मस्त असे गुलाबजाम तयार करायला घेतलेले होते, कारण दिवाळी सणाला मला काही गुलाबजाम करता आले नाही धावपळीमुळे, त्याच्यामुळे मी आता इथे करून घेते ते. आणि गुलाबजाम झाल्यानंतर मस्त अशी भाजीपोळी करून घेतली. डबूकुड्याची भाजी केलेली होती आणि त्याच्यासोबत भरली भेंडी केलेली होती.
मस्त चटापटा ते मस्त पोळी घेतलेली आणि ह्या माझ्या पोळ्या.
तर इशूला इथे भूक लागलेली होती म्हणून मी तिला इथे वाढून देते. आणि तिला फरसाण पण खूप आवडतं म्हणून त्याच्यासोबत मी तिला फरसाण दिलं. त्याच्यानंतर दुपारी मग असं माझं पार्सल आलेलं होतं, तर तेच मी इथे अनबॉक्सिंग करते. तर बघा, सुंदर असं mangalsutra आलेलं आहे. अनबॉक्सिंग केल्यानंतर मी बघितलं ते, पण रिअल क्वालिटी पण छान होती त्याची. आणि हे मी Meeshoवरून ऑर्डर केलेले होते. तर बघा, मी तुम्हाला इथे दोघे mangalsutra दाखवते, खूप छान आलेले होते. त्याच्यानंतर हे दुसरं पार्सल आहे, तर त्याच्यात छान असा चोकर आलेला होता. चोकर पण खूप मस्त रिसीव झालेला होता. बघा, इथे मी तुम्हाला जवळून दाखवते. तर या चोकरवर अशा प्रकारचे इयरिंग्स आलेले होते. त्याच्यानंतर आम्ही शॉपिंगसाठी गेलो, तर माझ्या मावशींना साड्या बघायच्या होत्या, त्याच्यासाठीच आम्ही इथे साड्या बघायला आलेलो होतो. तर ह्या काही साड्या आम्ही बघितल्या होत्या, त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते इथे. आणि नंतर घागरासुद्धा एक बघितला आम्ही, हा घागरा आम्ही बघितला होता. नंतर ह्या प्रकारची दुकानात मॉडेलला साड्या घातलेल्या होत्या. आणि याच्यानंतर आम्ही मस्त असं रस पिण्यासाठी आलेलो होतो. रस पिऊन झाल्यानंतर काही साड्या आम्ही परत दुसऱ्या दुकानात जाऊन बघितल्या, तर ह्या प्रकारच्या साड्या होत्या. त्याच्यानंतर घरी आलो, संध्याकाळ झालेली होती. मग इशूने देवाजवळ दिवा लावला.
आधी कोण देवाचा बोलता संत कल्याण आरोग्य संत सिद्धवृत्ती विनाशाय पद्धती असू दे. दिवा दिवा दिकप काका आणि कोणा मोठी दिवाला पाहुणास काल दिवा जळतो देवापाशी माझा नमस्कार सर्व पायासाठी त्याचे ते कांसाची वाट तुझे पल्ला सारे रात.
चला तर असंच व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.